महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष, ठाणे यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रानभाज्या महोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीसचं आयोजन करण्यात आलं होतं. हा महोत्सव सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बीजे हायस्कूल, टेंभीनाका, ठाणे येथे पार पडला. जिल्ह्यातील विविध डोंगरी, दुर्गम व जंगली भागातून नैसर्गिक पद्धतीने पावसाळ्यात उगम पावणाऱ्या औषधी व गुणकारी रानभाज्यांचे या महोत्सवामध्ये प्रदर्शन व विक्री करण्यामध्ये आली. यासाठी जिल्ह्यातून एकूण पन्नास स्टॉलची मांडणी करण्यात आली होती, ज्यामध्ये शंभर स्वयंसहायता गटातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या महोत्सवाचं उद्घाटन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते झाले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी मार्गदर्शन करताना म्हटलं की, रानभाज्या महोत्सव आपल्या ग्रामीण संस्कृतीचे, आरोग्यदायी जीवनशैलीचे आणि स्वयंसहायता गटातील महिलांच्या आत्मनिर्भरतेचे प्रतीक आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करत त्यांच्या आत्मविश्वासात मोठी भर पडते, हीच खरी यशाची पावती आहे. आघाडा, शेवळा, कुरकुरी भाजी, भारंग, मायाळू, फोंडी, दिंडाभाजी, करटोली, टाकळा, शेवगा इत्यादी विविध प्रकारच्या औषधी व पारंपरिक रानभाज्यांनी महोत्सवाला आरोग्यदायी व सांस्कृतिक वैभव प्राप्त करून दिले. या रानभाज्यांचे केवळ पोषणमूल्यच नव्हे, तर आरोग्यवर्धक व रोगप्रतिकारक गुणधर्म असल्यामुळे नागरिकांनी महोत्सवाला मोठा प्रतिसाद दिला. यामुळे एकूण नफा त्रेसष्ट हजार एकशे ऐंशी रुपये इतका झाला. हा नफा थेट महिलांच्या हाती गेला असून त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी तो उपयुक्त ठरला आहे, अशी माहिती प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे यांनी दिली आहे.
वा वा, कसली आहे? काय करता तुम्ही? भाजी बनवतात कोणत्या कलरची?
कलर बदलतो का त्याचा? थोडंसं पर्पल आहे ते. आपले चिंचेच्या फुलांची कशी भाजी बनवतो मराठवाड्यात, तशीच आहे.
अधिकाऱ्यांच्या दारी आलेल्या पाहायला मिळतात. बीजे हायस्कूलमध्ये रानभाज्या महोत्सवाचं आयोजन आपल्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
अ, ग्रामीण भागाची एक खासियत म्हणजे पावसाळी दिवसांमध्ये रानभाज्या या नैसर्गिकरित्या फार चांगल्या प्रमाणामध्ये अवेलेबल असतात. बऱ्याच वेळेस आपण जर जात असताना हायवेवरती वगैरे आपल्याला त्या भाज्या बघायला मिळत असतील, अ, परंतु त्या भाज्या आपल्या दारापर्यंत इव्हन ग्रामीण अ, तसेच शहरी भागातल्या लोकांनाही या सर्व रानभाज्यांचा आस्वाद घेता यावा यासाठी आपण एक रानभाजी महोत्सव जिल्हा परिषदेमार्फत त्याच्या उमेद आणि अ, कृषी विभागांमार्फत आयोजित करण्यात आलेला आहे. रानभाज्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्या अ, त्यांच्यामध्ये जे न्यूट्रिएंट्स असतात ते इझिली आपल्याला दुसऱ्या आपल्या मेनस्ट्रीम ज्या भाज्या असतात त्याच्यामध्ये मिळतीलच असं नाही आणि त्यांची जी चव असते आणि त्यांचा जो येण्याचा जो वेळ असतो तो हा फक्त एका विशिष्ट कालावधीमध्ये पावसाळ्याच्याच दिवसांमध्ये ह्या भाज्या प्राप्त होत असतात. तर त्यामुळे अ, यांचं इयर राऊंड कल्टिवेशन आपल्याला कसं करता येईल आणि ग्रामीण भागातल्या ज्या आपल्या महिला आहेत त्यांना एक हक्काचं विक्रीचं आणि प्रदर्शनाचं दालन कसं उपलब्ध करून देता येईल यासाठी म्हणून रानभाज्या महोत्सव हा उपक्रम आपण घेत असतो. आता यावर्षी आपण अ, त्या त्यामध्ये या भाज्या नेमक्या कल्टिवेट कशा कराव्या आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून कुठल्या कुठल्या रेसिपीज बनतात आणि त्याच्यापासून कुठले पौष्टिक गुणधर्म त्याच्यामध्ये आहेत, असं एक बुकलेट पण आपण बनवायला घेतलेलं आहे. त्या बुकलेटचं पण आपण प्रकाशन लवकरच करू.
आपण आता पूर्ण प्रदर्शनामध्ये आपण राऊंड घेतला तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वीस ते पंचवीस प्रकारच्या भाज्या इथे उपलब्ध आहेत आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांसोबतच काही काही रेसिपी पण लोकांनी बनवून आणलेल्या आहेत. तर त्यामुळे अ, नेमक्या त्या बनवायच्या कशा ह्याचं देखील इथे आपल्याला अ, माहिती मिळून जाईल. तसेच प्रत्येक अ, भाज्यांचे अ, जे गुणधर्म आहेत ते वेगवेगळे असल्यामुळे काही भाज्या ह्या औषधीदृष्ट्या व्यवस्थित अ, चांगल्या आहेत, काही ज्या पौष्टिकदृष्ट्या चांगल्या आहेत आणि काही भाज्या ह्या अ, खाण्याच्या दृष्टीने देखील आस्वाद म्हणून देखील खूप चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. तर आपण सर्वांनी इथे यावं आणि या सर्व प्रदर्शनाचा आस्वाद घ्यावा असं मी सर्व ठाणेकरांना आवाहन.
अ, त्यांच्या रानभाज्यांचं एक्झिबिशन खूप चांगलं आहे वगैरे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे बघायला मिळाल्या वगैरे. आणि अ, खाण्याच्या पदार्थामध्ये पण ह्यांनी नाचणीची भाकर आणि नाचणीचे मोदक वगैरे आणलेले आहेत, त्यासोबत भाजी वगैरे आहे. तर खूप छान आहे आणि खूप स्वस्त पण त्यांनी दर लावलेले आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं.
रंजना मुकुंद खारीक, गाव आंबेशिव, तालुका अंबरनाथ, अंबरनाथवरून आलेली आहे. नाचणीची भाकर आहे आणि आलूवडे आणले होते, ते संपलेत. बटाट्याची भाजी आणि नाचणीचे मोदक आहेत. मोदकामध्ये आपलं ओलं नारळाचं सारण तयार करून, म्हणजे त्याच्यामध्ये अं, काजू बदाम घातलेले आहेत आणि गूळ टाकून मोदक बनवले आणि आपला गावठी तूप.